नमस्कार, BRAMHAND NEWSच्या दर्शकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. पेन्शनधारकांसाठी आनंदाचे वृत्त. किमान पेन्शनमध्ये चक्क 5 पटीने होणार वाढ. पेन्शनधारकांसाठी आत्ताची मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे किमान पेन्शनमध्ये चक्क 5 पटीची वाढ होणार आहे. याबाबत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटन मार्फत प्रस्ताव तयार करण्यात येत आहे. प्राप्त माहितीनुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनामार्फत किमान पेन्शनमध्ये वाढ करण्याचा विचार केला जातोय. सद्यस्थितीत किमान पेन्शन 1000 रुपये इतकी आहे, तर यामध्ये आणखीन 5 पटीने वाढ करण्याचा विचार EPFO मार्फत केला जात आहे. जर 5 पटीने वाढ केल्यास किमान पेन्शन ही 1000 रुपयावरून 5000 रुपये इतकी होणार आहे. खाजगी क्षेत्रांमध्ये कार्यरत पगारदार कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर दिलासा मिळावा याकरिता EPFO मार्फत नवीन वर्षामध्ये किमान पेन्शन वाढीचा निर्णय घेतला जात आहे. निवृत्तीवेतन सद्यस्थितीत केवळ 1000 रुपये इतकी तुटपुंजी किमान पेन्शन मिळते. यामध्ये 5 पट वाढ केल्याने किमान पेन्शनची रक्कम ही 5000 रुपये इतकी होणार असल्याने पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. कोणत्या कर्मचाऱ्यांना होणार हा फायदा? सदर किमान पेन्शनची वाढ ही EPFO अंतर्गत नोंदणीकृत असणाऱ्या खाजगी क्षेत्रातील सर्व कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. तर सदर किमान पेन्शनचा लाभ प्राप्तीसाठी किमान 10 वर्षांची सलग सेवा पूर्ण होणे आवश्यक आहे. कधीपासून होणार वाढ? EPFO मार्फत सदर प्रस्ताव केंद्र सरकारकडे सादर करण्यात येणार आहे. केंद्राच्या मंजुरीनंतर येत्या अर्थसंकल्पामध्ये याबाबत विशेष आर्थिक तरतूद केली जाणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्यांचा आढावा घेण्यासाठी BRAMHAND NEWS या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. BRAMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.